नमस्कार. राज्यातील हवामानाचा अंदाज अशा प्रकारे असेल. सध्या एक पश्चिमी प्रकोप कमी दा दाबाच्या रेषेच्या स्वरूपात साठ डिग्री पूर्व व तीस डिग्री उत्तरेवर आहे. वाऱ्याची एक चक्रीय स्थिती दक्षिण गुजरातवर व दुसरी मराठवाड्यावर आहे. तसेच आणखी एक वाऱ्याची चक्रीय स्थिती पश्चिम विदर्भावर आहे. नवीन एक पश्चिमी प्रकोप हिमालयावर सतरा तारखेला प्रभावित करणार आहे. कोकण, गोवा व मध्य महाराष्ट्रामध्ये पुढील चार ते पाच दिवस हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात आज तुरळक ठिकाणी अति हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये पुढील चोवीस तासात तुरळक ठिकाणी मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासहित अति हलक्या ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्यामध्ये पुढील काही दिवस तापमानात फारसा बदल होणार नाही. पुणे व आसपासच्या परिसरात पुढील अठ्ठेचाळीस तासात वेळोवेळी आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तसेच पहाटे हलके धुके पडण्याची शक्यता आहे. चौदा तारखेनंतर दोन ते तीन दिवस आकाश निरभ्र राहण्याची शक्यता आहे. सतरा तारखेच्या संध्याकाळपासून एक ते दोन दिवस किमान तापमानात किंचित वाढ होण्याची शक्यता आहे. एकंदरीत पुढील चार पाच दिवस किमान तापमानात फारसा बदल होणार नाही. वेदर अपडेटसाठी वेळोवेळी आमच्या वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद.